महाराष्ट्र शासनातर्फे सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सर्वत्र चांगला प्रतिसाद मिळतोय. नगर परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यामध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात रांगा लावत आहेत. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार चिपळूण प्रांत कार्यालय, चिपळूण तहसीलदार कार्यालय, चिपळूण पंचायत समिती, नगर परिषद चिपळूण यांच्या वतीने नियोजनबद्ध कार्यक्रम आखण्यात आला आहे. नारी शक्ती दूत ॲपद्वारे घर बसल्या या योजनेमध्ये नाव नोंदणी होऊ शकते. ज्यांना अधिक माहिती हवी असेल त्यांनी प्रशासनानं दिलेल्या ठिकाणी मार्गदर्शन केंद्र उभारण्यात आलेले आहेत. या संपूर्ण योजनेची माहिती चिपळूणचे प्रांत अधिकारी आकाश लिगाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. चिपळूण प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे, गटविकास अधिकारी चिपळूण, मुख्याधिकारी Vishal Bhosale, Chiplun I C D S अधिकारी यावेळेला उपस्थित होते.
राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक फ्लॅगशिप प्रोग्रॅम आणला. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही या योजनेचं नाव आहे. महिला बाल कल्याण विभागामार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. काही गोष्टी होत्या की आपल्याकडे जे डॉक्युमेंट लागणार होते त्या योजनेकरता, त्याच्यामध्ये पंधरा वर्षाचा अधिवास गरजेचा होता, त्याच्यामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट आणि अडीच लाखाच्या आ आतील उत्पन्नाचा दाखला गरजेचा होता. परंतु ते दोन दाखल्यांच्याकरता मोठ्या प्रमाणावर गर्दी होत होती. शासनाच्या ते लक्षात आल्यानंतर शासनाने त्याच्यामध्ये पुन्हा एकदा सुधारणा केली की ज्याच्याकडे ऑलरेडी म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्यांना पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आपण ऑलरेडी दिले त्यांचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतलंच आहे, त्याच्यामुळे त्यांनी वेगळा दाखला काढावा याची काही आवश्यकता राहणार नाही.